तुम्हाला वाटतं मुलगा हवे, मुलगी हवी, पण मुलगा बी हवे, मुलगी पण हवी. पण असं आहे, मुलगा जे असतो ते बाबळीची सावली असती आणि मुलगी जी असती ती आंब्याची थंडगार सावली असती. पण तरी पण ऊन का लागाना, बाबळीची सावली ऊनच लागत, पण तरी पण माणसं कशावर धावता असते, मुलगाच हवे, ऊन लागलं तरी चालत. आणि मुलगी आंब्याची सावली असती, ती थंडगार असते, तरी लोक नाराजच होते मुलगी झाल्यावर. पण असं का होत असं? तसं काहीच समजून नाही घेतलं पाहिजे. मुलगी तितकीच असती, मुलापेक्षा मुलगीच योग्य असते, पण माणसांना कळत नाही.
ठीक आहे, मी आता भारत सरकारला सांगतो, GR काढा.
हां.
सगळ्यांना मुलीच होऊ द्या, इंजेक्शन द्या सगळ्यांना मुली व्हायचं.
थोडंच आहे, तसं नसतं.
तर बघू आता.
पण जे होत आहे ते होतच असतं, जे घडत आहे ते देव देतच असतो.
अरे ठीक आहे, या गोष्टी मी आता रात्रभर विचार करतो.
हां.
उद्या सकाळी आपण बोलू परत त्या विषयावर.
बरं, ठीक आहे.
चालतंय, ठीक आहे.